नमस्कार, मी देवेंद्र गणेश वाणी, प्रभारी सहाय्यक प्रकल्प अधिकारी, प्रकल्प कार्यालय तळोदा. आपण आज इथे केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतून महाराष्ट्र राज्य शासन, माननीय आयुक्तालय, अपर आयुक्तालय आणि प्रकल्प कार्यालय यांच्या वतीने आपल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या ज्या काही पावसाळ्यातल्या रानभाज्या येतात, त्या रानभाज्या आपल्या संपूर्ण तळोदा, अक्कलकुवा, धडगाव इथल्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, रानभाज्यांची माहिती सगळ्यांना झाली पाहिजे, या उद्देशाने रानभाज्या महोत्सव म्हणून एक योजना आपण राबवत आहोत. सदर योजना जे काही आपले आदिवासी शेतकरी लाभार्थी आहेत यांच्या विक्रीतून त्यांचा जो उत्पन्नाचा स्रोत आहे तो वाढला पाहिजे, हा उद्देश ठेवून आपण प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि जिथे जिथे आठवडी बाजार आहे तिथे आपण हा महोत्सव.